रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्र महाराज यांच्या उपस्थितीत पन्हाळा तालुक्यातील आसुर्ले इथं काडसिद्धेश्वर स्वामी महाराज मूर्ती प्रतिष्ठापना आणि वार्षिक सोहळा संपन्न झाला. दरम्यान संत महात्म्यांची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. पन्हाळा तालुक्यातील आसुर्ले इथं स्वामी आनंद काडसिद्धेश्वरानंद महाराज आध्यात्मिक केंद्राच्या वतीनं सत्संग सोहळा संपन्न झाला. दरम्यान संत महात्म्यांची रथातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. भाविकांनी पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत केलं. हरिनामाचा गजर आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात निघालेला पालखी सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान नाणीज मठाचे मठाधिपती स्वामी नरेंद्र महाराज यांनी उपस्थित भक्तांना प्रवचनातून मार्गदर्शन केलं. दरम्यान मानवी जीवन हे दुर्मिळ असून मानव जन्म हा भक्ती करण्यासाठी मिळालेली मोठी संधी आहे. या संधीचं सर्वांनी सोनं करावं असं आवाहन नरेंद्र महाराज यांनी केलं. या सोहळ्याला भाविकांनी मोठी गर्दी केली होती.